जिप प्रा शाळा आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. शुभेच्छुक जिप प्रा शाळा आनवा, मुख्याध्यापक श्री बाहेकर सर, सहशिक्षक गायगोळ सर, श्रीमती काळे मॅडम, श्रीमती जीवघाले मॅडम. आमच्या सर्वांच्या परिवाराकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सुख समाधानाचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. परत सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुख्याध्यापक श्री बाहेकर सर व सर्व शिक्षक वृंद, आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.